जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो. कृष्णा आणि दामिनीच्या लग्नाला आता मी मेहरूणला जातोय, रामेश्वर कॉलनीमध्ये. चला मग जाऊया. हॉलवर आलोय मी, थोड्या वेळात वरात वगैरे निघेन, मग जाऊ आपण तिथे. सगळे शिवतांडवचा ग्रुप आहे इकडे, सगळे टोटली शिवतांडवचे ग्रुप पूर्ण आलाय लग्नाला बघा इकडे. महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी. सावधान, सावधान.
लगता है लड़का सेरा जुआना लगता. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात, आले रे वनात.
केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिली उपवास.
ते जेवण वगैरे झालेलं आहे. आता मी नाटकाच्या हॉलवर चाललोय. चला मग तिथे. जेवण वगैरे झालेलं आहे आमचे इकडे सगळे. आता थोड्या वेळात निघू आम्ही. आता हॉलवर आलेलो आहे आम्ही. आता इथं सगळी तयारी वगैरे, स्टेज वगैरे डेकोरेशन चालू आहे. मग 6 वाजता कार्यक्रम वगैरे आणि लोक पण येणार सर्व, तेव्हा कार्यक्रम बघूया मग. चला, तर इथं तयारी वगैरे झालेली आहे आमची वगैरे. आता तो 6 एक वाजता कार्यक्रम चालू होणार. आता इथं स्टेजचं थोडंसंच काम बाकी आहे, मग कार्यक्रम बी 6 एक वाजता सुरू होणार. चला मग. आता इथं ढोल मेंटेनन्सच्या ठिकाणी आलेलो आहे आम्ही सर्व. इथं ज्यांचे ढोल बाकी ते मेंटेनन्स करतील आणि बाकी मग आम्ही थोड्या वेळात कार्यक्रम चालू होईल तेव्हा जातो मग. काय माहिती, बघ ना तू. इथं मेंटेनन्स वगैरे आता चालू आहे.
आता इथं मध्ये परिवर्तनचा कार्यक्रम चालू आहे. आता मध्ये वगैरे जातो आम्ही आणि मग इंटरवल वगैरे होईल, मग सगळा चहा नाश्ता वगैरे होईल, मग परत कार्यक्रम चालू होणार. चलो अंदर भेटते.
तेरे लबों का सुलगना, तेरे लबों का सुलगना कोई.
आणि त्या सुरेश भटांनी त्यांना जवळ घेतलं आणि नंतर सुरेश भटांबरोबर याच दिलीप पांढरपट्टे नावाच्या मुलाने काम केलंय.
आलेला आहे हे बघा.
त्या भावना होऊन सांगितलं पाहिजे ना, तो आला पाहिजे, बसला पाहिजे, बसल्यानंतर.
दुहाई है लंबी जुदाई. उजड़ गए बाग उजड़ गए, खिलने से पहले पंछी बिछड़ गए, मिलने से पहले पंछी बिछड़ गए, मिलने से पहले.
काय मी काय मागतो पहा की संपवत सर्व इच्छा, कसली उरवून आशा, याहून अन्य काही मी मागणार नाही, याहून अन्य काही मी मागणार नाही. आणि एक नाजूक शेर आहे फार की सोलून काढले बघ मी कातडे मनाचे. काळजीपूर्वक ऐका जरा की काय काढलंय मी. सोलून काढले बघ मी कातडे मनाचे. आता
आता परिवर्तनचा वगैरे कार्यक्रम संपलेला आहे. आता सगळे भेटीगाठी वगैरे चाललेले आहे, फोटो स्टेशन चालू आहे.
शेर काय असतो, शायरी काय असते, आपण सगळं, पण आपल्यात एक इतका माणूस कवितेवर प्रेम करणारा, दुसऱ्याच्या शायरीवर प्रेम करणारा, इतकं सुंदर कलेक्शन करणारे आपले अमर भाई, ही त्यांचं नोटबुक आहे. आणि हे नोटबुक अमरभाईंनी स्वतःच्या हस्ताक्षरात जगभरातल्या उत्तम शायरी जी आहे ती छानपैकी लिहून त्याचं एक नोटबुक केलेलं आहे. अमरभाईंचा नेहमीप्रमाणे प्रत्येक गोष्टीला विरोध असतो, पण आमचे त्यांचा मुलगा आणि मी हे कटकारस्थान करतो आहोत. लपलेले अमरभाई लपलेले कुठे आहेत?
तुम्ही यांना मध्ये घ्या. ते साक्षीदार आहोत. आपण पिलेला चहा अमर भाईंचा नव्हता. हा, नवरंग चहा. आता तुम्ही मागा त्यांना.
माझी एक ही कि तुम नाज करो हम पर कि हमने तुम्हें पूजा है.
वाह.
कि हमने तुम्हें पूजा है, क्या बात. ये रंग भले हमारे हैं पर तस्वीर तुम्हारी है.
भाभी के लिए है ना बाप्पा?
भरतदादांनी पाठवलेली, रफ्तार ए जिंदगी कुछ ऐसी रख गालिब.
क्या बात है.
पता नहीं गालिब की है.
पण गालिबला माहिती नाही, नाही आहे.
इसके रस्तो.
सर्टिफाय झालं तर नाही आहे.
रफ्तार ए जिंदगी कुछ ऐसी रख, दुश्मन आगे निकल गए तो गम नहीं, कोई दोस्त पीछे न छोड़े.
गालिब. गालिब नहीं है तो भी गालिब है, टेंशन मत लो.
ये गालिब वो वाला गालिब ये गली का गालिब.
ये वो नहीं है, अपने गली का गालिब है.
राज जी सतत परिवर्तनला हसवत ठेवते. जर शंभू सर नसले तर शंभू सरांची कमी भासू नये म्हणून ही प्रतीक्षा आमचा डॉन सोबत असतो आमच्या नेहमी. आज तिचा जन्मदिवस, आज आपण सेलिब्रेशन करू. मेण सगळं त्या केकमध्ये गेलं, पण आपण तसंच मेळासारखं तू आमच्यासाठी झिजत राहतेस, त्यासाठी तुला
या कार्यक्रमाचा एक चुकीचा परिणाम झाला, सगळे कवी व्हायला लागले.
तर सर्व प्रतीक्षाला आपण जन्मदिनाच्या शुभेच्छा देऊ आणि केक कट करू.
Happy birthday, happy birthday.
Milind.
Birthday to you, birthday to you, happy birthday to you. God bless.
खूपच भारी केक आहे, तुम्ही आणलाय?
राहुल, राहुलसाठी टाळ्या.
राहुल कुठे आहे?
अरे तो आला नाही. हा.
पोराला घेऊन ये ना इकडे, ये ना वरती.
दिवसाला हजरे त्याच्यापेक्षा काय सुंदर गोष्ट
मला इतका सुंदर birthday कधीच नाही होऊ शकत, खरंच नाही.
प्रतीक्षाताईचा वाढदिवस साजरा झाला आहे आज परिवर्तनमध्ये, छत्रपती संभाजी नाट्यगृहामध्ये. प्रतीक्षाताई, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. अरे, केक कॅमेराला भरवू की तुला?
मला बरोबर.
अरे बापरे. बस बस.
पुरा खाऊन गेलो. आता इथं जेवण वगैरे आणलेलं आहे, इथं जेवणाला बसतो आम्ही आता. हे बघा, आता मी नाट्यगृहामधून निघालोय, आता मी घरी जातोय. आणि मित्रांनो, तुम्हाला कधी ब्लॉग आजचा आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.